नमस्कार. सत्यजितवर धावून जाणाऱ्या पंकजचं मीरा सटासट थोबाड फोडते आणि मीरा पंकजला बोलते, पंकज लायकीत राहायचं, माझ्या नवऱ्यावरती धावून जायचं नाही. लहानपणी तुम्ही माझ्या नवऱ्याचा फायदा घेतलातच, त्याच्या भोळेपणाचा फायदा घेतलात आणि त्याच्यावरती सगळे आरोप टाकलेत. काय बाईसाहेब, बरोबर ना? बाईसाहेब, एवढं सगळं वागूनसुद्धा तुम्ही येता जाता त्यांना टोमणे मारत असता, पण हे सर्व बस करा बाईसाहेब, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही माझ्या नवऱ्यासोबत जे काही वागलात ते चुकीचं वागलात आणि खरं सांगायचं तर मी आता तुम्हाला शिक्षाही देणारच. तेव्हा मात्र मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, मीरा काय झालंय, कसलं सत्य मला नीट सांगशील का? तेव्हा लगेच मीरा बोलते, बस आता एक गोष्ट मात्र नक्की झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तू जे काही वागलेस त्याची शिक्षा तुला मिळणारच. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा मला सांगशील का नक्की काय झालंय ते? प्लीज मला काय ते नक्की सांग, माझ्याशी खोटं वागू नकोस. आणि तू जर का माझ्याशी खोटं वागण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा मी काय करेन ते तुलाच कळणार नाही. खरं तर मला तुझा खूप राग आलाय पंकज, तुम्ही माझ्या नवऱ्याला खूपच छळलत, पण आता नाही हा. बाईसाहेब, या सर्व कृत्यांची तुम्हाला जाणीव झाली की नाही मला नाही माहिती, पण मला नाही वाटत तुमच्यासारख्या बाईला कधीही जाणीव होईल म्हणून. आणि खरं सांगायचं तर आता मला तुमच्याकडून कसली अपेक्षाच राहिली नाही. एक नंबरच्या खोटारड्या आहातच तुम्ही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा मला सांग ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरंच बाबा तुम्हाला काहीच माहिती नव्हतं? बाबा जो लहानपणी ॲक्सिडेंट झाला होता तो यांच्याकडून नाही तर या नालायक पंकजकडून. हा पंकज जबाबदार आहे या सर्व गोष्टीला. खरं सांगायचं तर हा पंकज जे काही वागलाय ते चुकीचं वागलाय, पण प्रत्येक वेळेला हा पंकज स्वतःचं तेच खरं करत आलाय. अरे केलं तर केलं, माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवलं तर पाठवलं, पण जरा तरी जाणीव ठेवायची ना बाईसाहेबांनी. पण बाईसाहेबांना मात्र या गोष्टीची जाणीवच नाही. त्यांच्या बापड्यासाठी त्यांनी माझ्या नवऱ्याचा बळी दिलाय आणि या बाईला मी कधीच माफ करणार नाही. अरे एवढी सगळी घाण करून सुद्धा तुम्ही जर का वर तोंड करून अगदी ताट मानेने फिरत असाल तर खरंच मला तुमच्या वागण्याची कीव येते, कीव. खरंच मला तुमचं थोबाड पावत नाही, एवढा तुमचा राग येतो, राग. मुळात मला तुमच्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही बाईसाहेब. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, मीरा कोणावरती आवाज चढवतेस? माझ्यावरती? माझ्यावरती आवाज वगैरे चढवायचा नाही हा, लायकीत राहायचं. त्यावेळेला मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, पुरे आता, खरं तर मला कोणाशीही बोलायची इच्छाच नाही.
आणि मुळात एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता तुमच्याशी काय बोलायचं ना तेच कळत नाही. बाईसाहेब, माझ्यावरती हात उचलायची परत हिंमत करायची नाही आणि नोकरासारखं राहायचं आता या घरात. इतके वर्ष माझ्या नवऱ्याला जी काही वागणूक दिली ते मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडचिड करत असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता सर्वच गोष्टी संपुष्टात आल्यात आणि खरं सांगायचं तर आता सगळं संपलं. मुळात मला कोणाशीही बोलायचीच इच्छा नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला निरूपा मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता मला एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे, ती म्हणजे एक नंबरच्या खोटारडे आहात तुम्ही आणि तुमच्यासारख्या माणसाला तर शिक्षा झालीच पाहिजे. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं एवढ्या खालच्या थराला उतरलीस, अगं किती खोटेपणा केलास निरूपा. खरं तर मला तुझ्या या वागण्याचा खूपच राग आलाय. निरूपा अगं एवढ्या खालच्या थराला उतरलीस, निरूपा असं का वागलीस तू? मुळात तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय मला. खरं सांगायचं तर निरूपा तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला कोणाशीही काही बोलायची इच्छाच राहिली नाही. आता जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा कमाल आहे तुझी. अगं या तुझ्या नालायक बबड्याला वाचवण्यासाठी तू माझ्या सत्याचा बळी दिलास. खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते आणि निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता एक गोष्ट मला कळून चुकले की तुम्ही सगळ्यांनीच मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं ठेवायचं ठरवलेलंच आहे का? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो तुम्हाला लाज वाटत नाही म्हणून तर मी बोलते ना. खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडे आहात तुम्ही. मुळात मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही असं का वागलात तेच मला कळत नाही. जरा तरी विचार करायचा तुमच्या वागण्याचा. तेव्हा निरूपा मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा, हो केलं मी हे सर्व आणि मी जे काही वागले ना ते चुकीचं नाही वागले. मला तर आता कळून चुकलंय की हो मी जेव्हा ते जे काही केलं ना ते योग्यच केलं. या सत्यजितला पोलिसांच्या ताब्यात दिलं ते. तेव्हा लगेच मीरा बोलते, गप्पच बसा बाईसाहेब, अहो किती निर्लज्जपणे बोलताय. बाईसाहेब, तुम्ही जे काही वागता ना ते चुकीचं वागता. खरं तर आईचं मन नाहीच आहे तुमच्याजवळ. अहो तुम्हाला काय वाटतं हा बबड्या तुम्हाला सांभाळणार आहे? अहो तुम्ही त्याला देताय, तुम्ही त्याच्या बाजूने बोलताय म्हणून तो तुमच्याशी गोड गोड बोलतोय, नाहीतर तुम्हाला वृद्धाश्रमात नेऊन ठेवणार होता हा बबड्या आणि याची बबडी. यांच्या तालावरती नाचू नका बाईसाहेब, तुम्हाला नाही माहिती ही दोघं कशी आहेत ती. तेव्हा मात्र बाईसाहेब खूपच चिडलेले असतात. तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा जास्त बोलू नकोस हा. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका उगाच शहाणपणा करायची इच्छा नाही माझी, आणि खरं सांगू का तू मध्ये मध्ये नको गं पडूस, मला तुझ्याशी मुळात लागायचंच नाही आहे. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले ती म्हणजे एक नंबरची निर्लज्ज आहेस तू आणि तू कधीच सुधारू शकत नाहीस. आणि खरं सांगायचं तर आता मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, पुरे, आता तर विषयच समाप्त. काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. आता बाईसाहेबांनी यांची हात जोडून माफी मागावीच आणि जोपर्यंत बाईसाहेब यांची माफी मागत नाही तोपर्यंत मी माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा बाईसाहेब खूपच चिडलेले असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर निरूपाला तिची चूक कळेल का आणि निरूपा सत्यजितची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.